नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच आपल्या यश अँड मॉम चॅनलमध्ये पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे आपण आज फक्त वीस मिनिटामध्ये तव्यावरती कप केक कसे बनवायचे त्याचं अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर हा केकसुद्धा वीस मिनिटामध्ये अगदी कमीत कमी वेळामध्ये जास्ती काही पसारा न करता एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य घालून आपण कमीत कमी वेळात आणि अगदी छान जाळीदार तसेच खूप चवीला टेस्टी असा इथे कप केक बनवतोय. अगदी मुलांना कधीही खावंसं वाटलं तर तुम्ही वीस मिनिटामध्ये पटकन अगदी घरात असलेल्या साहित्यामध्ये तुम्ही इथे बनवू शकता. बनवायला अगदी सोपी पद्धत म्हणजेच अगदी जगातील सर्वात सोपी पद्धत असणारा हा कप केक, त्याची रेसिपी आपण इथे आज बघतोय. सर्वात पहिलं आपल्याला इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, जे की मोठं असावं. त्यामध्ये आपल्याला एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य मोजून घालायचं आहे. तर अगदी परफेक्ट साहित्य मोजलेलं आहे. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडं जर मोठा रवा असेल, बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमधून छान बारीक वाटून घेऊ शकता. त्याच्यानंतर अर्धी वाटी आपल्याला इथे साखर घालायची आहे. पिठी साखरसुद्धा वापरू शकता, पण त्यापेक्षा तुम्ही साखर वापरली तर अतिउत्तम होऊन जाईल. आता आपण याच्यामध्ये घातलेलं आहे ते मीठ. तर गोडाचा पदार्थ असला तरीसुद्धा थोडंसं मीठ चिमूटभर घालावं, म्हणजे चव अजून छान वाढते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वेलची घातलेली आहे, तीन वेलची. तुमच्याकडे जर वेलची पावडर असेल तर वेलची पावडर एक चमचा तुम्ही इथे वापरू शकता. तीन वेलची इथे छान सोलून घेतल्या, त्याचे दाणे ते सुद्धा याच्यासोबत छान वाटून घेतले की अगदी छान मस्त वाटले सुद्धा जातात. इथे बघू शकता आपलं मिश्रण तयार आहे वाटून घेतलेलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे पाव कप इतपत आपल्याला तेल घालायचं आहे, जे की आपण खाण्याचं तेल वापरतो तेच घालायचं आहे. इथे तुम्ही तूप, बटरसुद्धा वापरू शकता, पण मोस्टली इथे तेलच वापरा. त्याच्यानंतर बघू शकता इथे मी घातलेलं आहे ते अर्धा कप दही. आपल्याकडं जे दही असतं गोड दही तेच घालायचं आहे, आंबट जास्त असेल तर वापरू नका. त्याच्यानंतर याच्यामध्ये कस्टर्ड पावडर घातलेली आहे दोन चमचे आणि इथे मी पाव कप जे आपलं रूम टेम्परेचरचं दूध असतं तेच घ्यायचं आहे. जर थंड असेल तर वापरू नका. रूम टेम्परेचरला गरम करून रूम टेम टेम्परेचरला आल्यानंतर तेच तुम्हाला इथे पाव कप वापरायचं आहे. त्याच्यातील सुद्धा बघा मी दोन चमचे इथे ठेवलेलं आहे. अर्धा कप आपण घेतलं होतं तर दोन चमचे शिल्लक ठेवून बाकीचं मी इथे वापरलेलं आहे. छान मिश्रण वाटून घेतलं बघा, छान अगदी फिरवून घेतल्यामुळे अगदी एकजीव झालेला आहे छान. त्याच्यानंतर ते आपल्याला एक दहा मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान अगदी रवा भिजला जाईल. इथे आपल्याला तवा घ्यायचा आहे. इथे बघू शकता जो की पसरट असतो तोच घ्यायचा आहे.
खड्डे वगैरे असणारा म्हणजे भाकरीचा तवा वगैरे असतो तो वापरायला आपल्याला इथे वापरायचा नाही, कारण तिथे वाट्या व्यवस्थित बसल्या जाणार नाहीत. यासाठी अगदी छान अगदी सपाट जसा तवा असतो तोच आपल्याला इथे वापरायचा आहे, म्हणजे अगदी छान वाट्यासुद्धा एकसारख्या त्याच्यावरती बसल्या जातात. त्याच्यानंतर या वाट्यांना आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि एक चमचाभर मैदा एका वाटीमध्ये घेतला आणि तो सगळ्या वाट्यांना जसं दाखवलं व्हिडिओमध्ये त्या पद्धतीनं सगळ्या वाट्यांमध्ये तो फिरवून घेतलेला आहे आणि बाकीचं जे राहिलेलं मिश्रण होतं तो साईडला काढलेला आहे. म्हणजे वाट्यासुद्धा आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तोपर्यंत आपण तिकडे तवासुद्धा प्रीहीट करायला ठेवलेला आहे. आता इथे बघू शकता आपण हे जे मिश्रण होतं तर ते मिश्रणामध्ये आपण इथे अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली आहे आणि पाव चमचा इथे अगदी चमच्याच्या काठावरती इथे बेकिंग सोडा वापरलेला आहे. आता हे मिश्रणसुद्धा तयार झालं, ते छान एक वेळा बघा फिरवून घ्यायचं मिक्सरमधून, म्हणजे छान अगदी सोडा ॲक्टिव्ह होतो आणि पटकन ॲक्टिव्ह झाल्या झाल्या आपल्याला या वाट्यांमध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला तिकडे तवासुद्धा प्रीहीट झालेला आहे. तव्यावरती आपण अगदी छान झाकण बसल, म्हणजेच अगदी आपला ताट असू दे किंवा कढई वगैरे असते किंवा पाटी वगैरे असते बघा, अशा पद्धतीनं अगदी छान बसेल, हवा कुठूनही बाहेर जाणार नाही, वाफ जाणार नाही. या पद्धतीनं आपल्याला ते झाकणसुद्धा पहिलंच चेक करायचं आहे. त्याच्यानंतर आता इथे बघा आपल्या मी ताट इथे पहिलंच त्याच्यावरती बघून ठेवलेलं आहे, कुठलं आपलं चांगल्यापैकी बसलं जातं ते बघून ठेवलेलं आहे. तर इथे आता आपल्याला या वाट्यासुद्धा बघा या पद्धतीनं जरा टॅप करून घ्यायच्या आणि नंतर या पद्धतीनं तव्यावरती जसे मी ठेवलेल्या आहेत अशा अगदी जवळ सगळ्या ठेवून घ्यायच्या. लो फ्लेमवरती बघा आपल्याला प्रीहीट झालेला आहे छान तवा. लो फ्लेमवरती आपल्याला एक वीस मिनटं बरोबर वीस मिनटानंतर आपण चेक करूयात. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. इथे आता अगदी बरोबर वीस मिनटं झालेली आहेत. आता इथे बघू शकता खूप छान असे मस्त बेक झालेले आहेत वाटी केक आपले. तर आता यांना जर एक तुम्हाला अजून एक मी ट्रिक सांगते, वरतून सुद्धा छान कलर आणायचा असेल तर या पद्धतीनं काय करायचं बघा, दोन एक चाकू आणि इथे मी एक उलतान घेतलेला आहे, त्याच्या मदतीने तुम्ही करू शकता, कारण वाटीसुद्धा गरम असते, त्याच्यामुळं या पद्धतीनं बघा अगदी व्हिडिओत दाखवलं या पद्धतीनं इझिली होऊन जातं. या पद्धतीनं आपल्याला वाट्या अशा उलट्या करायच्या आहेत आणि खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला थोड्याशा बघा ब्राऊन कलर येईपर्यंत छान आपल्याला एक दोन मिनिटासाठी फक्त ठेवून द्यायचे आहेत. याच्यानंतर वाट्या आपण चेक करूया, छान कलरसुद्धा आलेला असतो. जर गरज वाटली तरच करा, नसेल तर काहीच गरज नाही. अगदी खालूनसुद्धा आपले केक तितकेच छान बेक झालेले आहेत, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि अगदी स्पॉन्जी केक तयार झालेले आहेत. वरतूनसुद्धा लगेच माहीत पडतं की कितपत आपला केक वरती फुलून आलेला आहे. आणि एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे जेव्हा आपण बॅटर भरतो वाटीमध्ये, इथे जवळूनसुद्धा दाखवते, बघू शकता कलर वरतूनसुद्धा खूप छान आलेला आहे. तर वाटीमध्ये जेव्हा बॅटर भरतो तर त्यावेळी बघा आपल्याला अर्धी वाटीच घालायची आहे, कारण ते आप बॅटर जे आहे ते वरती येणार जास्त बेक झाल्यानंतर, त्यासाठी आपल्याला अर्धी वाटीच घालायची आहे. अजून एक ट्रिक सांगते तुम्हाला, जी की सांगायची पहिलं विसरली होती, ती म्हणजे जेव्हा आपण सोडा आणि बेकिंग पावडर घालतो त्यावेळी पटकन आपल्याला ही प्रोसेस पुढची करायची आहे, त्या अगोदर तवा प्रीहीट करून घेणं खूप गरजेचं आहे. आता बघा इथे तुम्ही बघू शकता वीस मिनटं आपण वीस मिनिटानंतर केक काढून घेतला आणि या वाट्या छान बघा या पद्धतीनं जाळीवरती ठेवल्या होत्या, म्हणजे अगदी चारी बाजूनी छान हवा लागते आणि पटकन थंड होतात. तर इथे आता छान एक पंधरा ते वीस मिनिटानंतर परत छान थंड करून घेतल्या आणि इझिली बघू शकता केक अगदी साय चाकूच्या मदतीने साईडने काढून घ्यायचा. खूप छान ह्या वाट्या तयार झालेल्या आहेत. कप केक इथे आपले अगदी कमीत कमी वेळामध्ये परफेक्ट केक तयार झालेले आहेत. जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे, तितकेच ते स्पॉन्जीसुद्धा मस्त झालेले आहेत. अगदी मार्केटमधील सुद्धा कप केकपेक्षा हे खूप छान हलके तयार झालेले आहेत. अगदी हातावरती सुद्धा मी दाखवते तुम्हाला, कलरसुद्धा तुम्ही बघू शकता. तर नक्कीच तुम्ही जगातील मला तर वाटतं की सगळ्यात सोपी पद्धत आहे ही कपकेक बनवण्याची, आणि ते सुद्धा इथे ना कढई वापरली आपण ना टोप वापरला, अगदी आपल्या घरी जो तवा असतो त्या पसरट तव्यावरती तुम्ही पटकन कधी खायची इच्छा झालीच तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपली ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कोणी माझ्या चॅनलवरती अजून नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येईल. इथे मी तुम्हाला एक कप केक तोडूनसुद्धा दाखवते बघा, मधून कट करून अगदी खूप छान तयार झालेले आहेत. कोणाचा विश्वाससुद्धा बसणार नाही की हे कप केक आपण घरी वाटीमध्ये आणि तव्यावरती बेक केलेले आहेत. या पद्धतीचे नक्कीच तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीनं बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर ही रेसिपी माझी आवडली असेल तर नक्की एक छानशी कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.